नमस्कार मंडळी, तर चला मग बघूया भन्नाट असा पुदिना पनीर. यासाठी कढईत एक चमचा तूप घेऊया. त्यात एक मध्यम आकाराचा कांदा स्लाईस करून टाकूया. नंतर त्यात सात आठ पाकळ्या लसूण, अर्धा इंच आले, तीन हिरव्या मिरच्या कट करून तसेच दहा बारा काजू टाकून घेऊयात. बरं का मंडळी, हे सर्व हलकेसे गुलाबी रंगाचे होईपर्यंत परतून घ्यायचे. नंतर हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी पुदिना, थंड केलेले कांदा, काजू हे सर्व टाकून मिक्सरला फिरून घ्यायचे बरं का. इथे मी एक चमचा तूप टाकून घेतले आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही एक चमचा तेलही टाकू शकता. नंतर त्यात मिक्सरला फिरवलेले वाटण टाकून व्यवस्थित परतून घ्यायचे. नंतर त्यात एक चमचा धना पावडर, एक चमचा किचन किंग मसाला टाकून हे व्यवस्थित परतून घ्यायचे. नंतर गॅस फ्लेम लो करून त्यात एक चमचा दही घालून घ्यायचे. हे सर्व व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. नंतर ग्रेव्हीसाठी आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचे. इथे मी एक वाटी पाणी टाकून घेतले आहे. याला एक उकळी आल्यानंतर मी आवश्यकतेनुसार मीठ टाकून घेतले. मीठ अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊन त्यात पनीर क्यूब टाकून एक उकळी काढून घेतली. नंतर वरून एक चमचा फ्रेश क्रीम टाकून घेतली. तयार आहे पुदिना पनीर. करायला अतिशय सोपी तसेच खायला अतिशय चविष्ट आणि भन्नाट अशी ही पुदिना पनीर रेसिपी. अहो मंडळी, रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.